नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी आणि समन्वयक, लोकविकास समन्वय समिती. येत्या सतरा डिसेंबरपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सीटू आणि लोकविकास समन्वय संघ संघर्ष समितीच्या वतीने दोनशेपेक्षा अधिक लोकांचे, हिमायतनगरवासियांचे सा आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहोत. हिमायतनगर येथील पीडित मागील सत्तर वर्षापासून हिमायतनगर शहरामध्ये गावठाणच्या जमिनीवर राहतात. त्यांना लाईट बिल आणि सर्व टॅक्स वगैरे वसूल केले जातात, परंतु त्यांचे घरं अद्याप त्यांच्या नावावर नाहीत आणि तेथील वास्तव्य करणाऱ्या रहिवासी असलेल्या लोकांचे सर्व नावे नगरपंचायत हिमायतनगरने नोंद करावेत. नमुना नंबर त्रेचाळीसप्रमाणे त्यांना प्रमाणपत्र, हक्क प्रमाणपत्र देण्यात यावे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय नांदेडसमोर येत्या सतरा डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू करणार आहोत. आमची विनंती आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, यापूर्वी देखील हिमायतनगर पंचायत आणि तहसील कार्यालयावर अनेक सी I T यूच्या वतीनं आंदोलनं झालेली आहेत, आश्वासनं दिलेली आहेत, परंतु त्याचा फारसा उपयोग झालेला नाही. म्हणून आम्ही शासनाचे आणि जिल्हाधिकारी महोदयांचे लक्ष वेधण्यासाठी सतरा तारखेपासून आमरण उपोषण करणार आहोत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न काही निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील, असा आज आम्ही इशारा इथं देत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.